सोलापूर जिल्हा परिषद समोरील पूनम गेट येथे सुरू असलेले आरबी दयाभान बौद्धेशीय सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीनं मागील चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू होते आपल्या विविध मागण्या संदर्भात सुरू असलेले आमरण उपोषणाचा चौथा दिवस असून उपोषणकर्त्यांची खालवली होती डॉक्टर माने यांनी आज उपोषण स्थळास भेट दिले आज महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबाे यांनी मोबाईल द्वारे योग्य न्याय देणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर आरबी दयाभान बौद्धेशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी तात्पुरते उपोषणाला आ, मी डॉक्टर सुहास माने आरोग्य अधिकारी सोलापूर महानगरपालिका सोलापूर माननीय आयुक्त सरांच्या परमिशन तांबे सरांच्या चौकशी करण्यासाठी आले पर दा, परंतु त्यांची तब्येत ढासळल्यामुळे त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट करून सलाईन लावण्याची गरज आहे परंतु त्यांनी आता माननीय आयुक्त सरांच्या फोनवरून जे बोलणं झालेलं आहे की त्यांच्या ज्या पण कॉर्पोरेशनच्या विरुद्ध जे तक्रारी आहे ती निधी Uh, दुसऱ्या ठिकाणी खर्च झाला आहे किंवा आणखी काही मागण्या आहेत त्या मागण्यांची किंवा असलेल्या आरोपांची सफल चौकशी करून त्यांना योग्य तो न्याय देण्याचं माननीय उपाय आयुक्त सर ओबाचे सर यांनी आश्वासन दिले आहे uh, आणि uh, uh, त्यानुसार आपल्या कांबळे दादांनी uh, uh, त्यांचे त्या शब्दाला मान uh, देऊन uh, uh, त्यांचं जे उपोषण चालू होतं ते सोडलं आहे आणि त्यांच्यासोबत मी पण आहे की ह्या प्रकरणात मी त्यांना सर्वप्रमाणे मदत करेल त्यांना कुठे काय असल अडचणी तर त्याचा पाठपुरावा पूर्ण होईपर्यंत मी त्यांच्या सोबत आहे त्यांना शब्द देत आहे थँक्यू आर व्ही देवन भोवतीशे सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे आम्ही गेल्या दोन वर्षापासून पाठपुरावा करत आहे दलित वस्तीचे जे निधी आहेत ते दुसरीकडे वळवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे अनेक एनडीएचं असलेलं कातड्याचं सरकार या प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी यांचा मनमानी कारभार यांना संगणमत असलेले ठेकेदार यांचे अधिकारी यांचे इंजिनियर हे सगळे एकांना खालून वरूपासून हे यांची सगळ्यांची सेटिंग आहे त्याच पद्धतीने आता आत्ता आलेले आमचे आरोग्य अधिकारी मॅडम यांनी मला बरंच सहकार्य केलेलं आहे आणि आता आयुक्त आलेले साहेबांनी पण शब्द दिलेला आहे की जेणेकरून जे, जे तुमचे प्रश्न आहेत यामध्ये आमचा पहिला मुद्दा असा आहे की जे लोकशाही अन्नभाऊ साठेंचे जे निधी दुसरीकडे वळवण्यात आलेले ते संबंधित आहेत त्यांच्यावर अॅट्रोसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि मागासवर्गीय असले तर त्यांच्यावर चारशे वीस प्रमाणे पूर्ण समाजाला दिशाभूल करून फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग सब डिव्हिजन विभाग सा, सात रस्त्याचे कार्यालय हे आणि महापालिकेने एकाच मक्त्याचे एकाच प्रभागाचे दोन दोन तीन तीन मक्ते काढलेले आहेत आणि भोगस विलं तीन तीन चार चार विलं उचलण्यात आलेले आहेत आणि मूलभूत सोयीसुविधा नगरोत्थान असे बरेच जे योजना आहेत हे लोकशाही अण्णाभाऊ साठेमध्ये आणि नगरोतांचे प्रशासनाने असे एकाच कामाचे दोन दोन तीन तीन निविदा वेगवेगळे नावं देऊन काढण्यात आलेले आहेत त्यांना सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आतापर्यंत एकवीस ते चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या कामाची सखोल सर्व पाहणी करून ज्या अधिकाऱ्यांची बदली जरी झाली असेल तरी त्यांची त्यांना नोटीस बजावून जे झालेल्या कामाची अं पाहणी करून जे काही निष्कृष्ट दर्जे झाले असतील किंवा बोगस बिला निघालेले असतील आणि निधी वळवलेले असतील तर सगळ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी आणि समस्त पूर्ण मागासवर्गीयांच्या जे निधीचा आहे त्याची योग्यता विल्हेवाट लावण्यात यावी आणि जे बिल देण्यात आलेले आहेत ते, ते प्रशासनाने परत घेऊन प्रशासनाच्या तिजोरीमध्ये वळवण्यात यावं असे मी प्रशासनाला या ठिकाणी आव्हान आयुक्त साहेबांनी काय आयुक्त साहेबांनी सखोल त्याची चौकशी करू असं सांगितलेले आहेत जे माझी मागणी आहेत जे अर्ज दिलेले आहेत निवेदन दिलेले आहेत त्याची पाहणी करून याच्यावर कारवाई करू असा शब्द दिलेला आहे आणि हे काम पूर्ण होईपर्यंत आरोग्य मॅडमनी पण शब्द दिलेला आहे माने मॅडम पण सोबत राहतील या ठिकाणी असं त्यांनी शब्द दिलेला आहे आम्ही हे जो आता हे यांचं मार्च बडजेट आहे अजून पंधरा दिवस वीस दिवस का एक महिना आम्ही कालावधी देऊ तोपर्यंत आम्ही स्थगिती देत आहे जरी आमचं मन समाधान नाही झालं तर परत उपोषण आम्ही चालू करण्यात येईल आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे आणि सोलापूर महानगरपालिकेत चाललेल्या अंधाधुंदी कारवायाच्या विरोधात अमरुण उपोषण केलेलं होतं आणि त्यांनी मागणी केल्या होती की अण्णाभाऊसाठी दलित वृष्टी सुधनाच्या अंतर्गत आलेलं बजेट दुसऱ्या ठिकाणी त्यांनी वापरलेलं आहे आणि बरेचसे बोगस कामाची बिलं काढलेलं असे त्यांची तक्रार आहे त्या तक्रारीचे चौकशी होऊन संबंधित आग्यावर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती आणि त्या त्याच्या विरोधात ते अप उपोषणाला बसले होते आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने व कांबळे यांना विनंती केली है मा, माहना, माहना की मारचंड आहे आणि त्यांना चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी कालावधी लागणार आहे त्यांची समजूत काढून त्यांचा थोडा वेळ घेऊन आयुक्त अशी महा सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त त्यांच्याशी चर्चा केली महाराष्ट्र महानगरपालिकेचे शहर सिटी इंजिनियर त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी जो अधिकारी पाठवला त्यांनी आम्हाला तसं लेखी आश्वासन दिलेलं आहे महापालिकेने की संबंधित विषयाची सखोल चौकशी करून जे अधिकारी ह्याविषयी दोषी आढळतील त्या दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणे करण्यात येईल असे शब्द आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्यामुळं आमचे कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे यांनी त्यांचं जे अमरणोपोषण होतं ते त्यांनी स्थगित केलेलं आहे यापुढे जर याची चौकशी करून कारवाई करण्यात नाही आली तर काळात या अमरणपोषण के आणि पक्षाच्या ज्यांनी तीव्र आंदोलन करण्यात येतील